मंगेश काळोखे हत्याखंडातील प्लॅनरला सुनील तटकरे जाहीरपणे पाठिंबा देत आहेत, आमदार महेंद्र थोरवे. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेना कार्यकर्ते मंगेश काळोखे यांच्या हत्येमागील प्लॅनर सुधाकर घारे यांना अटक करण्याची मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. तसेच ही हत्या 20 लाखांसाठी नाही तर 1 कोटीची सुपारी देऊन केल्याचा गौप्यस्फोट आमदार महेंद्र थोरवे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला. या गुन्ह्यांतील प्लॅनरला खासदार सुनील तटकरे यांचा जाहीर पाठबळ असल्याचा गंभीर आरोप थोरवे यांनी यावेळी केला.
26 डिसेंबर रोजी खोपोली शहरामध्ये माझा सहकारी मित्र आणि शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता मानसीताई कालोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्या दिवसापासून ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं होतं त्यांना पोलिसांनी त्यांच्यातले जे जे आरोपी होते ते इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना तात्काळ अटक करायला सुरुवात केलेली होती. आतापर्यंत या तपासामध्ये जे जे आरोपी डिटेक्ट होत आहेत त्या त्या आरोपींना अटक करण्याचं काम पोलिसांकडनं सुरू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मंगेश कालोखेंची हत्या ही कॉन्ट्रॅक्ट किलिंग, सुपारी देऊन हत्या करण्यात आलेली होती. याच्यामध्ये काही वेगळेच विषय आमच्यापर्यंत आलेले आहेत, त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं नाही, ते त्यांनी करावं. मंगेश काळोखे यांच्या हत्येसाठी 20 लाखांची सुपारी दिली असं पोलिसांकडनं सांगितलं जात आहे, परंतु मंगेश कालोखेंना मारण्यासाठी जे आरोपी हडपसरवरून आलेले होते त्या आरोपींना रात्री रवी देवकरच्या कार्यालयामध्ये रात्री झोपवण्यात आलं होतं. सकाळी लवकर उठून ते ठरल्याप्रमाणे मंगेशची ते हत्या करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते. त्याच्या अगोदर त्या आरोपींना 1 कोटी रुपयाची कॅश त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती आणि 20 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि हत्या केल्यानंतर हे पैसे देऊ असं सांगितलं होतं. हडपसरचा आरोपी रेहमान का काहीतरी त्याचं एक नाव आहे, अरमान, हा अरमानला अटक केल्यानंतर कस्टडीमध्येच PC असताना त्यांची आपापसात रवी देवकरची त्यांची बाचाबाची त्या ठिकाणी झाली की तुम्ही सांगितले होते तेवढे पैसे त्या ठिकाणी दिले नाही. ह्याचा अर्थ मंगेश काळोखेची हत्या करण्यासाठी रवी देवकर हे कृत्य करू शकत नाही एकटा, हे आम्हाला माहिती होतं. म्हणून आम्ही त्या ठिकाणी संशयित असणारे आरोपी भरत भगत आणि सुधाकर घारे यांची नावं त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी FIRमध्ये घ्यायला सांगितली होती आणि यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं आपण त्या ठिकाणी सांगितलं. परंतु ह्यात कोणताही राजकीय त्या ठिकाणी आम्हाला प्रेशर किंवा राजकीय त्याच्यामध्ये मतभेद ठेवून ते नावं द्यायची नव्हती की नक्की ह्यांचा सहभाग आहे की नाही हे या ठिकाणी तपासून पाहावं. परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये भरत भगतचे जवळजवळ 12 कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी झालेले होते. भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता त्या ठिकाणी होता आणि त्यांनी आरोपीसुद्धा मंगेश काळोखेंची हत्या केल्यानंतर भरत भगतच्या घरीसुद्धा गेलेले होते आणि मग त्या भरत भगतला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि त्यांना अटक करण्यात आली. परंतु सुधाकर घारेंना त्या ठिकाणी आत्तापर्यंत अटक केली नाही. सेशन कोर्टाने त्या ठिकाणी बेल त्यांचा रिजेक्ट केला. हायकोर्टामध्ये त्यांनी बेल त्या ठिकाणी अटकपूर्व टाकला. हायकोर्टाने सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की हा आरोपी एवढ्या मोठ्या गुन्ह्यातला आहे, सस्पेक्टेड आहे, या आरोपींना आम्ही अशी अटकपूर्व जामीन त्या ठिकाणी देऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये 21 तारखेला निकाल लागले. 20 तारखेला आणि 23 तारखेला सुधाकर घारेचे सुद्धा 2 कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी केलेले होते आणि मग अशा पद्धतीने या सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी एकत्र असल्याशिवाय एवढं मोठं हत्याकांड मंगेश काळोखेंचं रवी देवकर एकटा त्या ठिकाणी करू शकत नाही, एवढे मोठे पैसे त्या ठिकाणी देऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या या दोन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आमची पोलिसांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की सुधाकर घारेला सुद्धा त्या ठिकाणी आपण पोलीस कस्टडी घेऊन त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं हायकोर्टनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसं आम्ही हायकोर्टनी मागच्या वेळेला जे सांगितलेलं पत्रसुद्धा आम्ही जे झालेली ऑर्डरसुद्धा आम्ही SPंना त्या ठिकाणी पाठवलेली आहे. परंतु राजकीय दबावापोटी त्या ठिकाणी सुनील तटकरेंचा प्रचंड राजकीय दबाव कदाचित पोलिसांवर त्या ठिकाणी असावा, नाहीतर पोलिसांनी बाकी मात्र ह्या गुन्ह्याचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेला आहे. हडपसरपासून जे जे आरोपी आम्हाला सगळ्यांना माहिती नव्हते ते आरोपीसुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे. परंतु ते कॉन्ट्रॅक्ट किलरमधले असणारे ते लोक होते, त्या लोकांना अरेस्ट त्या ठिकाणी केलेले. परंतु ह्याचे जे प्लॅनर ज्या ठिकाणी आहेत, मी जे सांगितलेलं आहे ह्या प्लॅनरना अजून त्या ठिकाणी अटक होत नाही आणि ते आज सगळीकडे प्रचारामध्ये, भाषणामध्ये त्या ठिकाणी प्रचार करत आहेत, फिरत आहेत आणि सुनील तटकरे त्यांना जाहीरपणे या ठिकाणी पाठबळ त्या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून हा आपण लोकशाहीची हत्या केल्यासारखा हा प्रकार आहे की अशा पद्धतीचे गंभीर गुन्ह्यातले आरोपी, या आरोपींवर आत्तापर्यंत शिंदेसाहेबांनी दुसऱ्या दिवशी भेट दिली आणि त्या दिवशीसुद्धा त्या ठिकाणी शिंदेसाहेबांनी सांगितलं की तात्काळ या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, तीसुद्धा अजून पोलिसांकडनं त्या ठिकाणी झालेली नाही. त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आम्ही की स्पेशल PP आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ नेमून द्या, तो सुद्धा अजून त्या ठिकाणी त्याचा प्रस्तावसुद्धा पोलिसांकडनं त्या ठिकाणी पाठवलेला नाही. आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी आता त्या ठिकाणी असणारा खोपोलीचे PI हे सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी कालोखे हा मुलगा त्या ठिकाणी मंगेश कालोखेची बाईक त्या ठिकाणी आहे ती मागायला गेला तर ती आम्ही तुला देऊ शकत नाही, तुला पाय असेल जाऊन तू कोर्टात जाऊन घे. पण अशा ना व्यवस्थितपणे समजून सांगायचं काम त्या ठिकाणी पोलिसांचं त्या ठिकाणी PIचं असलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने आम्हाला करता येत नाही, पण त्यांना सांगण्याची पद्धतसुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी बोललं जात आहे की हे परिवार दुःखी आहे, या परिवार फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण त्यांना पोलिसांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना सहानुभूतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवायला हवी आहे आणि अशा पद्धतीने त्यांना अरेरावीपणाने किंवा उद्धटपणे उत्तर देण्याचं काम PI खोपोलीचे करत आहेत ते सुद्धा चुकीचे. त्या संदर्भात सुद्धा मी SP मॅडमशी पण बोलेल आणि IGंशी किंवा DGंशी सुद्धा बोलावं लागलं तरी त्या ठिकाणी बोलेल. परंतु याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी आमची सगळ्यांचीच कालोखे परिवारांची आमची सगळ्यांचीच या ठिकाणी मागणी आहे.